नमस्कार, आर पी kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज kurkure बनवणार आहे उपवासाचे. तर यासाठी दोन बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि बटाटे उकडून घ्यायचे, चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि शाबू रात्री भिजत घातला होता एक वाटीभर. तर आता एकदम चांगला असा शाबू भिजलेला आहे. ते एक वाटी भगर घेतलेला आहे मी, धुवून घ्यायचं आहे सुरुवातीला. भगर धुत असताना थोडंसं अशा पद्धतीने धुवून घ्यायचे, कारण बुडात खडे राहण्याची शक्यता असते आणि भगरीसारखाच कलर असतो खड्याचा, त्यामुळे ओळखू येत नाही. त्यामुळं धुवून घ्यायचं, कधी पण भगर घेताना धुवून घ्यायचं आहे. तर भगर धुवून बाजूला ठेवलेला आहे. तर आता इथं बटाटे शिजलेले आहेत, मी कुकर थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. तर इकडं आता मी पाणी ठेवणार आहे. तर दोन गिलास पाणी टाकलेलं आहे सुरुवातीला आणि ही भगर वाटून घ्यायचे. तर आता बटाटे थंड झालेले आहेत, मी बाजूला काढून घेतलेले आहेत आणि वरचं साल काढून घ्यायचे. तर पाण्याला उकळी आलेली आहे, बाजूला काढून ठेवायचं आहे थोडं. तर मी एक ग्लासभर पाणी बाजूला काढून ठेवणार आहे. हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि सुरुवातीला शाबू टाकून घ्यायचा याच्यामध्ये. आणि नंतर वाटलेलं भगर याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर मध्यम गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचे. थोडंसं शिजत आल्यावर याच्यामध्ये बटाटे खिसून टाकायचे दोन्ही पण आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. तर आता मिक्स झालेलं आहे, तर थंड होण्यासाठी ठेवायचे. तर दहा ते वीस मिनटं असंच थंड होण्यासाठी ठेवायचे आणि यानंतर याला kurkure घालायला घ्यायचे. तर मी तेलाचा पुडा घेतलेला आहे रिकामा झालेला, त्याला वेज पाडलेला आहे आणि याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे पीठ. तर ते एकदम थंड झालेलं आहे आणि आता याचे kurkure बनवून घ्यायचे आहेत. तर मी कॅरी बॅगवर अशा पद्धतीनं मेन कापडावर करून घेत आहे. जेवढंही थंड होईल तेवढं एकदम छान असे kurkure तयार होतात. गरम असल्यावर थोडंसं वेगळा आकार येतो. अशाच पद्धतीनं मी सर्व kurkure तयार करून घेणार आहे.
तर उन्हात ठेवलेलं आहे आणि थोडे राहिलेले घातलेले आहेत. तर आता एकदम छान असे वाळलेले आहेत चार ते पाच वाजता. तर सर्व kurkure मी काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तर बघू शकता एकदम छान असे सहज निघत आहेत. तर आता वाळून तयार झालेले आहेत, दोन दिवस वाळत घातले होते. तर आता मी तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे गॅसवर कढईमध्ये, आता तळून दाखवणार आहे. तर एकदम छान असे kurkure तयार झालेले आहेत. तर बघू शकता एकदम छान असे तळून तयार झालेले आहेत. तर याच्यावर तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यात टोमॅटो पावडर, जिरे पावडर टाकलं तरी चालते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.